त्या आईला रांडचा हो, मला जाम कंटाळा आलाय.
अरे
बाला, एक नवीन ब्लॉग बनवायची इच्छा झाली. तुझं काय म्हणणं आहे? ब्लॉग बनवायचा आज?
बनवायचं
काय बोलतो?
आज ब्लॉग झालाच पाहिजे आज.
ब्लॉग बनवू, आपण कंटेंट काय घ्यायचा?
त्या आईची माशी, चला ब्लॉग बनवायचा.
पण कंटेंट काय घ्यायचा?
कंटेंट काय घ्यायचा?
तुम्ही आता कंटेंट बघा आमचा काय असेल तो मित्रांनो, सस्पेन्स आहे. ओके चलो.
Okay, wait and watch.
मला इथं इथं जाएगी तू जहा येऊ का?
रोड दाखवा आता.
हो, येस.
त्या आईला नाकाचा केस लय माझा चावतोय कालचा.
有人，
नाकाची दाढी कर.
जायचं काय सलून मध्ये जायचं?
सलून मध्ये नको रे, लय पैसे घेतोय.
मला मला शंभर रुपये दे, मी करतो सगळं की.
आवक नाकातला केस.
有人，
CNG pump.
बंद आहे सध्या.
काय विषय झाला?
विषय काहीच नाही, विषय असा आहे की आपण आता चाललो टिंब टिंबच्या ठिकाणी.
पण अक्षय, आपण चाललोय कुठे?
नक्की कुठे?
नक्की म्हणजे आता सांगायचं तर असं आहे की आता आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे. ब्लॉगसाठी एक स्पेस बघत होतो, एक ठिकाण बघत होतो, पण आता बोललो इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपल्या गावातूनच का नाही सुरुवात करायची, म्हणून मग गावातला पहिला ब्लॉग बनवायचा.
बरोबर आहे.
आपल्या गावाला पहिलं प्राधान्य द्यायचं मित्रांनो, कारण की आपण कोकणी माणूस आहे. आपल्या कोकण कोकणातली समृद्धी, देवस्थाने आणि कोकणातलं सौंदर्य, आपल्या गावातलं सौंदर्य, आपल्या गावातली माणसं, सर्व गोष्टी आपल्याला जपून पुढे चालायचं आहे. म्हणून आपल्या गावापासून आपण सुरुवात करायची. म्हणून सर्वप्रथम आपण आपला मान देतोय आपल्या गावातल्या देवस्थानांना. तर आज मित्रांनो ब्लॉग जो बनणार आहे तो ब्लॉग असणार आहे आमच्याच गावातलं दैवत, आमचा राखणदार, आमच्या भैरी जोगेश्वरी, आमचं कुलदैवत, आमच्या गावाचं गाव दैवत आहे भैरी जोगेश्वरी आणि त्याचा राखणदार म्हणून लोहारचा चेडा प्रसिद्ध आहे. भले भले घाबरतात आमच्या लोहारच्या चेड्याला. तर आज मित्रांनो आम्ही आमच्या लोहारच्या चेड्यावर ब्लॉग करणार आहे. आमच्या लोहारच्या चेड्याची ताकद, त्याला आम्ही बांधलोबा कोकणी चेडा असं म्हणतो. त्याची ताकद काय आहे, त्याचं अस्तित्व काय आणि त्याचं स्थान काय ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढे तुम्ही बघा. आता आम्ही पोहोचलेलो आहे थोडक्यातच. आता तुम्हाला आमच्या देवाचं दर्शन होईल. आता काय सध्या पावसाळा चालू असल्यामुळे चारी म्हणजे दोन्ही साईडने एकदम हिरवगार भरलेलं आहे गच्च. एका बाजूने नदी वाहते, ओढा आहे, नदी नाही म्हणता येणार, ओढा आहे. आणि त्या ओढ्याचं पाणी असल्यामुळं इथं गवताला जोर आहे, त्यामुळं आता आमच्या देवस्थानाच्या इथं जाम गवत आलेलं आहे. तर आता आम्ही देवस्थानाच्या इथं पोहोचलेलो आहे मित्रांनो.
चलो चलो चलो.
चलो, let's go.
सर्व आले नाहीत पण ते.
हॅलो मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय आपल्या लोहारचा राखणदार चेडा, कोकणी चेडा, आणि हे आमचे बाबू काका आहेत. बाबू काका दर टायमाला दर दिवशी इथं अगरबत्ती लावतात, देवाचा दिवा लावतात. आणि आज मी काकांना विचारतोय, काका आपल्या चेडाची थोडीशी माहिती आम्हाला तुम्ही सांगा. चेडा आपल्या अख्खा कोकणात प्रसिद्ध आहे, लोक लांब लांबून पासून येतात, लोकांना गुण पडतो.
प्रसिद्ध. हो हो.
हा, तर आपला चेडा किती वर्ष झाले, म्हणजे पहिल्यापासूनचाच आहे, बरोबर ना?
आता जवळजवळ बापदादा आमचे होऊन गेले, आता काय आमची तेवढी पिढी पण नाही. आता ही आम्ही नवीन पिढी आहे.
बरोबर आहे, बरोबर
आमच्या आधीची कमीत कमीत मला वाटतं काहीतरी वीस ते पंचवीस वर्ष पिढीचा आमचा हा देव दैवत आहे.
बरोबर. आपला
वीस ते पंचवीस सालाचा म्हटलात तरी चालेल, वर्षाचा म्हटला तरी चालेल.
तरी चालेल हो,
वर्ष तर मला आता पंचावन्न वर्ष आहे. तर पिढीन पिढीचं आमचं हे दैवत आहे.
लोकांच्या नवसाला पावणारा.
आणि दैवत म्हणजे असा आमच्या लव्हाऱ्यामधले आज कुठं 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 गुजरातपर्यंत माया अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोचलेली मंडळी आहे, तिथपर्यंत आमचा दैवत त्यांच्या पाठीशी उभा असतो. येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्या लोकांना जरी कुठं काही जरी झालं, कुठं काय अपघातात आले तरी त्याचं नाव घेतलं तरी त्या त्या ठिकाणी आमचा दैवत संकटाला उभा राहतो. चांगल्या सटना पण राहतो, वाईटा सटना तुम्ही म्हटलात तरी वाईटा सटना पण आमचा दैवत उभा राहतो. सगळ्या आमच्या लव्हाऱ्या गावातले जेवढी मंडळी जरी कुठले जरी आमचे रहिवासी बाहेरून गावाहून जरी कुठं जरी येऊन आमच्या लव्हाऱ्यामध्ये राहिले तरी त्यांच्या पाठीशी बी आमचा हे दैवत उभा असतो.
बरोबर आहे काका. तर आपला आपल्या चेड्याचं नाव आहे बांदलोबा, बरोबर?
हा,
तर बांदलोबा म्हणून का नाव प्रसिद्धी आहे, त्याचं कारण?
त्याला असा लव्हारचा चेडा म्हणून जिकडे जिकडे जातो तिकडे त्या त्या ठिकाणी लव्हारकर म्हणून म्हणून त्याला म्हटलं म्हटलं जातो, लव्हारचा चेडा म्हणून म्हटलं जातो. आमच्या पूर्वीच्या बापदादाने आणून त्याला तिथं आमच्या शिळीवर ठेवला आणि तो तिथंच राहिलो.
बरोबर
अखंड अगदी पिढीन पिढी तो म्हटला, आमची पिढी होऊन गेली, त्या पिढीने त्याला मंदिर बांधायचं ठरलं तरी तो मंदिर बांधून घेत नाही.
बरोबर. देवाला म्हणजे उघडावरच राहिलेलं आवडतं.
बरोबर ना? उघड्यावर जो येणारा जो बालगोपाल आहे तोच त्यांचा सगळा भग भक्त म्हणून माझं दर्शन घेत आहेत, तेच मला मान आहे. मला मंदिर नको, मला उघड्यावरच ठेवा.
बरोबर. म्हणजे आपल्या देवाला जो बांदलोबा म्हणतात त्याचा म्हणजे एक आख्यायिका म्हणता येईल किंवा एक कहाणी अशी की बांदलोबा का तर बांधाला चिकटून आपला देव बसलेला आहे म्हणून बांदलोबा असं नाव पडलेलं आहे, बरोबर?
बसलेला आहे बांधायला बा असं नाव पडलेलं आहे.
तर मित्रांनो, असं आमच्या काकांनी, बाबू काकांनी, आमच्या लोहारचे जे बाबू काका आहेत यांच्याच आम्ही समोर लहानाचे मोठे झालो, यांच्या खांद्या माथ्यावर खेळलो आणि आज त्यांनी आपल्याला माहिती दिली आपल्या देवाबद्दल. तर तुम्ही असंच चालू राहा, आम्ही तुम्हाला नक्की माहिती देऊ. काका धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती सांगितली आपल्या देवाबद्दल. धन्यवाद काका, thank you. मित्रांनो, बोलत्या लोहारच्या चेड्याचं चांगले, बोल बांधलो बाबाचं चांगले. आता हा
कधी उन्हाळ्यात पण होणार असेल.
तर मित्रांनो, आता आपण आहे आमचा गावाचा गाव कुठं, गावाचा राखणदार आमचा लोहारचा चेडा. तुम्ही पाहत असाल, तुम्हाला दिसतोय. तर आमच्या लोहारच्या चेड्याच्याच बाजूने म्हणजे आमच्या बांधवबाच्या बाजूने एक ओढा वाहतो आणि या ओढ्याला सदैव असं पाणी असतं, खिळखिळ खिळखिळणारं एकदम शुद्ध असं पाणी. आणि हे पाणी तुम्ही बघू शकता, लोहारच्या चेड्याच्या बाजूलाच मागच्या साईडला एक मोठा झाड आहे. त्या मोठ्या झाडावर मस्त की असे प्राणी पक्षी येऊन बसतात, साईने ओढा वाहतो आणि मासे देखील असतात. मल्याचे मासे आम्ही इथं गळ टाकायला येतो.
अरे आव तू तू तो शो शिवडा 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 नाही अरे
भिजला शिवडा
有人，
मला आहे मला आहे मला आहे मला आहे मला आहे.
गेला का?
गेला.
आता या पोरांना पाहू शकता, हे पोरं आहेत, यांना शिवड्याचा मासा शिवड्याचा मासा होता मोठा, पण तो आता गेला.
आता शिवडा दिसलेला तो गेला.
आम्ही इथं असं गळ टाकायला येतो कधी मधी, पण कधी लागला तर लागला, नाही तर मग लागत बी नाही, असा विषय आहे. तर आता आम्ही तुम्हाला अजून पुढे दाखवू.
पाऊस आलाय,
हा आमचा ओढा, लोहार गावच्या बाजूने वाहणारा ओढा.
पाऊस आला रे,
आता पाऊस आलेला आहे आणि पावसामध्ये आता पोरं भिजतायत म्हणून पळतोय. आता मी देखील इथून उठतो आणि पळतो.
有人，
वाडी गेलीच पाहिजे ब्लॉग मध्ये.
आपण बघा,
समजा सिंपल काढला ना तर काय नाही होणार. वाडी गेली असली ना मला.
नाही जरासं एक अतरंगी पाहिजे.
डिलिव्हरी अपडेट
चालू आहे.
तर मित्रांनो, आपल्या चेड्याच्या बाजूने नुसते असे झाडी भरलेली आहे, एकदम हिरवागार रान आहे. तर आमच्या रानातली लय झाडं आहेत मोठी मोठी, हे मोठं एवढं बंड आहे. तर इथं आता पहिलंच बघा तर जास्वंदीचं झाड आहे. जास्वंदीच्या बाजूला एक अतिशय सुंदर असं झाड आहे. या झाडाला जे फुल आलंय ते तुम्हाला मी झूम करून दाखवतो. तर या झाडाचं जे फुल आहे त्या फुलाचं नाव तुम्हाला जर का माहिती असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा मित्रांनो.
सांगितलं ना बक्षीस.
नाही बाबा, माझ्याकडे पैसा नाही, मी नाही देणार हो,
का रे भाई, का रे भाई?
आपला आपला ऍडमिन ललित कदम देईल शंभर रुपये पारितोषिक, जो अचूक
याच्याकडनं घ्या.
हा,
उत्तर सांगेल आणि चुकल्यानंतर तुम्ही शंभर रुपये जीपे करा. ओके ना, बरोबर
अशी नम्र विनंती आहे.
चाललाय
हा बघा मित्रांनो, हा गाडीची काच उघडी ठेवून आलेला आहे आणि आता आलेला आहे जोराचा पाऊस आणि अक्षय दादा भिजलेला आहे.
पलतोय.
有人。
आज मला वाटतं या वर्षी मी पहिल्यांदा भिजलोय पावसात. तर मित्रांनो, आता आपण आपल्या बांधलोबाचं म्हणजे लोहारच्या चेड्याचं आपण दर्शन घेतलेलं आहे. तुम्हाला आपण सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत, कसं काय देवस्थान आहे, कुठं आहे, कशी वाट आहे, सर्व दाखवलेलं आहे. तर आता मित्रांनो, आता आम्ही आपण परतीची वाट तिकडे आम्ही निघालेलो आहे, आम्ही आमच्या घराकडे निघालेलो आहे. तर हा ब्लॉग आम्ही इथं संपवतोय. असेच आम्ही तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग, वेगवेगळे माहिती कोकणातली देत राहणार, वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवत राहणार. मित्रांनो, तुम्ही फक्त आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कोकणातली मुलं, सर्व मुलं असे बारीक सुरीक कामं करतात आणि बारीक सुरीक कामं करून कुठेतरी वेळ भेटतो थोडंसं, आणि त्या वेळामधनं आम्ही तुम्हाला आपल्या कोकणाचं सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
कोकणाची समृद्धी जोपासण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. त्याला आम्हाला तुम्ही प्रतिसाद द्या आणि आम्ही आता हा ब्लॉग इथंच थांबवतोय मित्रांनो. Bye bye, good night, sweet dream, take care, शुभरात्री.
有人。